धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार प्रथमतः सटाणा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून व सटाणा येथील देव मामलेदार यशवंतराव महाराज चव्हाण यांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन बागलाणवासियांचे आभार मानले आहेत. बागलाणच्या धुळे लोकसभा मतदारसंघातील प्रथम महिला खासदार म्हणून त्यांनी आभार मानले. वंचित बहुजन आघाडी, आदिवासी बांधव व सर्व क्षेत्रातील बंधू भगिनींची खासदारांनी आभार मानले. येणाऱ्या काळात सर्व पाण्याचा प्रश्न, शेतीचा प्रश्न, विविध रस्त्यांचा प्रश्न तसेच कुठलेही कामात कुचराई होणार नाही याची बागलाणवासी यांना आश्वासन दिले.
आणि काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, आदरणीय शरद पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आम आदमी पार्टीचे सर्व पदाधिकारी, समाजवादी पार्टीचे सर्व पदाधिकारी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे RPI गटाचे सर्व पदाधिकारी आणि इंडिया गठबंधन महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले बागलाण तालुक्याचे, सटाणा शहराचे सर्व जीवाभावाचे मतदार बंधू आणि भगिनींनो, सर्व नातेवाईक मंडळी, आणि खऱ्या अर्थाने आपण या निवडणुकीमध्ये अतिशय सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे, खूप कष्ट घेतलेले आहे. प्रत्येकाने आपण स्वतः उमेदवार असं समजून काम केलेलं आहे, आपल्या घरातला उमेदवार आहे असं समजून काम केलेलं आहे. कसमादे पट्ट्यातील प्रत्येक घटकाने आपल्या भागातील उमेदवार आपल्या घरातील उमेदवार समजून जीवापाड कष्ट केलेले आहेत, काम केलेलं आहे आणि त्याचाच परिणाम परवाच्या दिवशी जो काही रिझल्ट लागला त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी निवडून आलेलो आहोत. मी एकटे नाही तर आपण सर्वजण या ठिकाणी निवडून आलेले आहात. आपण सर्वजण या विजयाचे खऱ्या अर्थाने शिल्पकार आहात.
Sunil Wagh, star Maharashtra news, Satana.